पुण्यातील सर्व पक्षीय नेत्यांची बैठक घेऊन कचरा प्रश्नी मार्ग काढणार असल्याचे शरद पवार यांनी सांगितले. वडगाव येथे एकशे पंचवीस दशलक्ष लिटर क्षमतेच्या विस्तारित जलशुद्धीकरण केंद्राच्या कामाचे भूमिपूजन शरद पवार यांच्या हस्ते झाले. त्यानंतर झालेल्या सभेत बोलताना शरद पवार म्हणाले, शहरातील कचरा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. या विषयावर फुरसुंगीतील गावकऱ्यांशी बोलणे झाले. त्यांच्या काही अडचणी आहेत, रोगराई पसरत आहे, त्यांचाही विचार आपण करायला हवा. या संदर्भात पुण्यातील सर्वपक्षीय नेत्यांची बैठक घेऊन यावर मार्ग काढण्याचे आश्वासन शरद पवार यांनी दिले.
माननीय महापौर सौ चंचलाताई कोरवे, आपल्या सगळ्यांचे संसदेतले आमचे सहकारी सुप्रियाताई सुळे, आमदार बापूसाहेब पठारे, आमदार जयदेव गायकवाड, माजी आमदार कुमारभाई गोसावी, प्रकाश मस्के, रामभाऊ मराठे, सुभाष जगताप, रुपालाताई चाकणकर, आपले नगरसेवक अफ्तार रेणुसे, बंडूशेठ टेमसे, संघटनेचे अध्यक्ष काकासाहेब चव्हाण, स्थायी समितीचे अध्यक्ष विशाल तांबे, खडकवासला मतदारसंघाच्या महिला प्रमुख पद्माताई कांबळे, माजी उपमहापौर दिलीपभाऊ मराठे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जुने सहकारी शिवाजीराव कोंडे, या ठिकाणी उपस्थित असलेले बापूसाहेब धनकवडे, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि उपस्थित नागरिक बंधू भगिनी, जवळपास शंभरपेक्षा अधिक कोटी रुपये खर्च करून या परिसरातला पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी महानगरपालिकेने एक कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे. त्याचा आज आपण भूमिपूजन या ठिकाणी करतोय. दिवसेंदिवस शहर वाढतंय, हा सगळा भाग ग्रामीण भाग नागरी झाला आहे. इथली शेती उद्ध्वस्त झाली आणि समाजाच्या गरजा ह्या पूर्वप्रमाणे बदलल्या. पाणी हवंय, ड्रेनेजची व्यवस्था हवी आहे, रस्ते आणि सर्व्हिस रस्त्यांची व्यवस्था हवी आहे. आरोग्यविषयक सुविधा वाढीव हव्यात. मुलांना खेळण्याच्यासाठी मैदान हवे, बाग बगीचे पाहिजे, विद्युत पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे. असे अनेक नवीन प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभे राहत आहेत. त्याचं कारण की एकेकाळचं वडगाव ज्याची लोकसंख्या दोन अडीच हजाराची मी पाहिलेली आहे, ती आता काही हजारात किंवा लाखामध्ये जाऊन पोहोचली. एकेकाळची धायरी जिची लोकसंख्या मी हजारामध्ये पाहिलेली आहे, त्याही ठिकाणी आज बदल झालेला दिसतोय. शहरामधल्या जागांची कमतरता किंवा त्याच्या किमती या सामान्य माणसाच्या दृष्टीनं मर्यादेच्या बाहेर गेल्याच्या नंतर दोन पैसे कमी गुंतवणूक करता येईल अशा प्रकारची निवासाची व्यवस्था कुठे असेल तर त्या ठिकाणी गेलं पाहिजे अशा प्रकारचा आग्रह साहजिकच असतो. आणि त्याचा परिणाम आज ही पुण्याच्या भोवतीची जी चौतीस गावं आहेत या सगळ्यांच्या नागरी जीवनावर झालेला आहे आणि प्रचंड लोकसंख्या वाढलेली चित्र आपल्याला दिसत आहे. आज काही प्रश्न झाले तर उद्या आज सकाळी मला काही लोक येऊन भेटले फुरसुंगीचे. तसं खरं म्हणलं तर मी काही पुण्याच्या प्रश्नाकडे फारसं लक्ष देत नाही आणि त्याचं कारण माझ्याकडे शेतीचं काम आहे. मी तुम्हाला अन्न चांगलं मिळेल का नाही याची काळजी घेतो. पाच वर्षाच्या पूर्वी जो देश अन्नधान्य आयात करत होता त्या पाच वर्षामध्ये आम्ही परिस्थिती बदलली आणि ज्या देशाने गहू कापूस आयात केली आज तोच भारत गहू कापूस आणि साखर याच्या निर्यातीमध्ये जगातला दोन नंबरचा देश झालेला आहे. तोच भारत आज जगातला एक नंबरचा तांदळाचा निर्यात करणारा देश झालेला आहे. या देशातल्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्या घामातून या देशाचं चित्र बदलत आहे. एक महत्वाचा कायदा पार्लमेंटने केला, तो आता सुरू होतोय. त्या कायद्याचं नाव आहे अन्न सुरक्षा निधी. अन्न सुरक्षा कायद्यामध्ये ग्रामीण भागातल्या सत्तर टक्के लोकांना आणि शहरातल्या पन्नास टक्के लोकांना त्याची नोंदणी केल्याच्या नंतर सरकारच्या वतीनं दोन रुपये किलो गहू आणि तीन रुपये किलो तांदूळ माणशी पाच किलो या प्रमाणात देण्याच्या संबंधीचा कायदेशीर अधिकार सरकारने जनतेला दिलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी आम्ही आता सुरू करतो आहोत. आणि त्या कामाच्यासाठी जवळपास दीड लाख कोटी रुपयाचं अनुदान केंद्र सरकार देणार आहे. एक वेळेला पैसा देत आहे, पण धान्य कुठलं आणायचं? पण ते धान्य आज या देशाच्या शेतकऱ्यांनी कष्ट करून पिकवलं आणि या देशाच्या भुकेची समस्या सोडवण्याच्या संबंधीची खबरदारी घेतली. आज त्या कामामध्ये माझं अधिक लक्ष आहे. पण शेवटी मी पुणेकर आहे, या जिल्ह्यात राहिलो, जिल्ह्यात जन्माला आलो, इथं शिकलो आणि महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या संसदेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये गेलो तर तुमच्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून गेलो. आणि त्यामुळे साहजिकच माझी नैतिक जबाबदारी आहे की जरी मी प्रत्यक्ष प्रतिनिधित्व इथलं करत नसलो, म्हणजे आज माझा मतदारसंघातलं करत असलो तरी सुद्धा पुणेकरांच्या रास्त प्रश्नामध्ये, विशेषतः ग्रामीण पुणेकरांच्या प्रश्नामध्ये लक्ष घालणं हे माझं कर्तव्य आहे. त्या पार्श्वभूमीवर हे जे काही प्रश्न आपले निर्माण झाले त्या प्रश्नांच्या बद्दलची काळजी घेणं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आणि तुमच्या लोकप्रतिनिधीला मदत करणं याच्यामध्ये माझं लक्ष आहे. साधी गोष्ट, आज पुण्याच्या कचऱ्याचा प्रश्न गंभीर झाला. सकाळी मला फुरसुंगीचे लोक भेटले, त्यामुळे सगळ्या पुण्याचा कचरा आमच्याकडे येतो. रोगराई, माशा, वास या सगळ्या गोष्टीतून आम्हाला सारखा त्रास होतो. पण त्यांनी एक गोष्ट सांगितली की सुप्रियाने खासदार म्हणून जबाबदारी घेतल्याच्या नंतर आमचा पन्नास टक्के त्रास कमी झाला आहे, पण आता आम्ही कचरा इथे येऊन देणार नाही. आणि म्हणून या कचऱ्याची काय विल्हेवाट लावता येईल, त्या संदर्भात आपल्याला बायोगॅस प्लांट करता येतील का? मला सांगण्यात आलं की या भागामध्ये काही बायोगॅस प्लांट तुम्ही केले आणि इथली कचऱ्याची विल्हेवाट इथेच लावण्याचा प्रयत्न करतात तुम्ही, पण हे काम अधिक प्रमाणावर करावं लागेल, त्याची कपॅसिटी वाढवावं लागेल, त्याच्यामध्ये महानगरपालिकेने गुंतवणूक करावं लागेल आणि हे प्रश्न कमी कसे होतील याचा विचार केला पाहिजे. आणि सगळं बोजा कचऱ्याचा फक्त फुरसुंगीवर टाकायचा याला पर्याय शोधले पाहिजे. आणि त्या संबंधी उद्याच्याला मी पुण्यातल्या सर्व पक्षाच्या लोकांच्या सह अधिकाऱ्यांच्या सह बसून काही मार्ग निघतो का हे बघणार आहे. कारण हे प्रश्न सोडवण्याची आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत गरज आहे आणि ती काळजी आपल्या सगळ्यांना मिळून घ्यायची आहे.
अनेक प्रश्न असतील, पण त्या सगळ्या प्रश्नांच्या संबंधी मी काही या ठिकाणी बोलायला उभा नाही. पण मला आनंद आहे की आज महानगरपालिकेमध्ये तरुण लोकांना तुम्ही संधी दिली. या भागातले नगरसेवक तुमच्या दैनंदिन प्रश्नामध्ये लक्ष घालतात. शंभर टक्के सगळ्यांचे प्रश्न सोडवले जातात असा मी दावा करत नाही, पण त्यांचा प्रयत्न आहे की तुमच्या वाढत्या समस्येच्यासाठी तुम्ही मताचा अधिकार दिला त्याचा वापर करून महानगरपालिकेची सेवा ही आपल्या भागामध्ये आणली पाहिजे. त्या दृष्टीने त्यांची काळजी घेण्याचं काम चालू आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य त्यांना लाभेल, त्यांचे खासदारांना सहकार्य लाभेल, तसे या कामाला गती मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
या कार्यक्रमाला सुप्रिया सुळेही उपस्थित होत्या. या प्रसंगी बोलताना सुप्रियाताई म्हणाल्या, बीडीपी बाबत तुम्हाला हवा तोच निर्णय होईल. गरिबांच्या घरांवर कुठल्याही परिस्थितीत बुलडोझर फिरू देणार नाही, असा निर्धार सुप्रियाताईंनी व्यक्त केला.
आज या वडगाव येथील पुणे महानगरपालिकेच्या एकशे पंचवीस दशलक्ष लिटर्स प्रतिपादन क्षमताच्या जलशुद्धीकरणाच्या केंद्र उभारणीच्या निमित्ताने आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की शहरीकरणाच्या अनेक गंभीर प्रश्न, पुण्याची जी वाढ आज होते त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांनाच होत आहे. ट्रॅफिक असेल, कचरा असेल, आता ज्या मध्ये कोणीतरी उठून म्हणालं की सर्व्हिस रोडची कामं ही झालीच पाहिजेत, त्यामुळे शहरीकरणामुळे जे प्रश्न एक छोट्या शहरात पुणे म्हणून होतं, ज्याची आठवण आपल्याला होते की एक काळ असा होता की जे लोक रिटायर व्हायचे ते पुण्याला राहायला यायचे. माझ्या लहानपणी मला आठवतं की माझ्या आजोळी जेव्हा मी प्रभात रोडला माझ्या आईचं माहेर होतं, तिथे छोटे छोटे बंगले होते आणि चालत आम्ही नेहरू पार्कात खेळायला जायचो आणि त्या भागातले सगळे लोक एकामेकाला ओळखायचे आणि एक छोटंसं पण एक छोटंसं आणि सुशिक्षित असं एक पुणे होतं. काळ बदलत चालला. इथे शिक्षणाचं माहेरघर म्हणून ज्याची ओळख आज फक्त महाराष्ट्रात नाही देशात आहे, त्यामुळे पुण्याची वाढ व्हायला लागली आणि आज कदाचित सगळ्यात देशात सगळ्यात झपाट्याने वाढणारं कुठलं शहर असेल तर ते पुणे आहे. आपण सगळ्यांनी विश्वासाच्या नात्याने मोठ्या संख्येने मतदान करून पुणे महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला काम करण्याची संधी दिली आणि आपल्या सगळ्यांचे लाडके पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे या जिल्ह्यामध्ये आणि पुणा कॉर्पोरेशनमध्ये काम करतो. पुणा कॉर्पोरेशनमधला हा भाग पहिल्यांदा बारामती लोकसभा मतदारसंघाला जोडला गेला.
हा मतदारसंघ आधी ग्रामीण होता, पण आता हा संपूर्ण शहरी भाग आधी पिंपरी चिंचवड बारामतीला जोडला होता, पण नवीन मतदारसंघ झाले आणि त्याच्यात हा संपूर्ण भाग पहिल्यांदा बारामतीला जोडला गेला. अनेक वर्ष नाना नवले असतील, मोहोळ कुटुंब असेल, त्या सगळ्यांनी या भागाचं लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं आणि त्यांनी जी कामं केली, जी लोकं जोडली, त्याच लोकांना, त्याच कुटुंबाबरोबर पुढे मला काम करण्याची संधी मिळाली. आणि आज माननीय कमलनाथजींची फार मदत मला स्वतःला काम करताना होते. आज यांनी जवळपास शंभर कोटी रुपयाचा हा उपक्रम आपण इथे करतोय. कमलनाथजींनी जे एम आर यू मधून फक्त पुण्यासाठी सहाशे कोटी रुपयाचा निधी हा भास्कराच्या पार्व पर्वती आणि वडगाव या तिन्ही पाण्याच्या स्कीमसाठी दिलेला आहे. साडेपाचशे बसेस दिलेल्या आहेत. आणि सगळ्यात आनंदाची बातमी, जी पहिली मीटिंग आदरणीय पवार साहेबांनी पुण्याच्या मेट्रोसाठी घेतली होती कमलनाथजींकडे, त्याचं कालच पत्र कमलनाथजींनी दिलेलं आहे. आणि फर्स्ट फेज पुण्याची मेट्रो त्याच्यासाठी केंद्र सरकारने आपल्याला परवानगी दिलेली आहे, त्यामुळे तेही काम लवकर सुरू होईल. आणि मला खात्री आहे की ज्या ट्रॅफिकबद्दल आणि सर्व्हिस रोडचा त्रास तुम्हाला सगळ्यांना होतो त्याचा थोडासा भार ह्या मेट्रोमुळे नक्कीच कमी होईल. मी स्वतः पुण्यात खूप राहते, त्याच्यामुळे तुम्हाला ज्या अडचणी होत्या त्या मलाही येतात. सर्व्हिस रोडचं काम मध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, रिलायन्स कंपनीच्या काही अडचणी झाल्या होत्या म्हणून त्या कामाला थोडासा उशीर लागला, पण आम्ही सगळ्यांनीच नॅशनल हायवे अथॉरिटी बरोबर, माझे सहकारी सातारा जिल्ह्याचे, त्यांच्याही काही अडचणी होत्या, कारण का हा संपूर्ण बेल्ट हा त्या कॉन्ट्रॅक्टरकडे दिला होता, काही तांत्रिक अडचणी झाल्या होत्या, त्याच्यामुळे हा उशीर झालेला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना त्याचा त्रास होतो याची मला जाणीव आहे. पण आता काम फुल स्पीडमध्ये सुरू झालेलं आहे आणि आमच्या सगळ्यांचेच प्रयत्न आहेत की हा काम वेळेवर व्हावं. पाण्याचा प्रश्न हा या उपक्रमामुळे सुटणार आहे. ट्रॅफिकमध्ये आपण लक्ष घातलेलं आहे, पण दुसरा अतिशय गंभीर प्रश्न जो शहरीकरणामुळे येतो तो म्हणजे कचऱ्याचा आहे. आपणही सगळे बघताय कचऱ्यामध्ये बऱ्याच वेळा मीटिंग्ज होतात, मग तो प्रश्न मार्गी लागतो. आणि खरंच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्या सगळ्या कॉर्पोरेटरांचे मनपूर्वक आभार मानायचे की कचरा डेपोमध्ये सगळ्यात कमी कचरा हा खडकवासला मतदारसंघातून जातो, कारण काय सगळे कॉर्पोरेटरनी त्यांचे सगळे वॉर्ड झिरो गार्बेज केलेले आहेत. दत्ता धनकवडे इथे आहेत, दिलीप भाऊ इथे आहेत, विशाल तांबे इथे, विकास इथे, या सगळ्यांच्या मतदारसंघांमधून फक्त दहा वीस टक्के कचरा हा देवाच्या उरळीला जातो, फुरसुंगीला जातो, बाकी सगळ्याच कचऱ्याची विल्हेवाट ते आपल्या स्वतःच्या मतदारसंघात लागतात. हेच सहकार्य जर पुणे शहरातल्या सगळ्या कॉर्पोरेटर्सनी आपल्याला केलं तर मला खात्री की आज जी अडचण आज होते आहे, आयुक्त तीनच दिवस झाले, ते आत्ताच मला गाडीत सांगत होते, ताई मला एक दोन तास पण कामाला मी नवीन जबाबदारी घेतली नाही आणि तिन्ही दिवस मी ह्याच प्रश्नात अडकलेलो आहे. पण आदरणीय पवारसाहेब कार्यक्रमाला उपस्थित आहे म्हणून या गोष्टीचा मी उल्लेख करते. जालिंदर भाऊ आज व्यासपीठावर आहेत. आज सकाळी कचऱ्याची मीटिंग घेतलेली आहे आणि उद्या साडेपाच वाजता आदरणीय पवारसाहेब स्वतः कचऱ्याचा त्यांनी सगळ्या आयुक्तांना बोलून मीटिंग घेतलेली आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आज जी अडचण थोडीशी पुण्यात आपल्याला दिसते ती आदरणीय पवारसाहेबांच्या मीटिंग नंतर उद्या तुम्हाला नक्कीच सुटलेली दिसेल. दुसरा गंभीर मुद्दा आणि जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बीडीपीचा मुद्दा आहे. मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच आपल्याला सांगायचं आहे की बीडीपीचा जो निर्णय होईल तो तुम्हाला हवा आहे तोच निर्णय होईल, तो कुठलाही मुद्द्यात अशी आपण निर्णय घेणार नाही. आणि जोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे कुठल्याही गरिबाच्या घरावर मी स्वतः तुम्हाला शब्द देते या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून कुठलाही बुलडोझर मी चालू देणार नाही. आयुक्त पण इथे आहेत, त्यांना काही हा संदेश नाहीये माझा, पण ते आता कार्यक्रमाला उपस्थित आहेत म्हणून त्यांना फक्त सांगते की जे काही आपण करावं ते फेअर करावं. कदाचित अनेक वेळा लोक घरं घेत असतात, त्यांना सामान्य माणसाला या अडचणी माहिती नसतात, तर जो काही निर्णय त्यांनी घ्यावा तो योग्यच असेल, पण सामान्य माणसाच्या गरीब माणसावर अन्याय होऊ नये हीच आमची त्याच्या मागची भूमिका आहे, बाकी कुठलीही अपेक्षा नाही आहे.
चौतीस गावे महापालिकेत समाविष्ट करण्याबाबत मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे अनेक वेळा पत्रव्यवहार केला आहे आणि यापुढे देखील याचा पाठपुरावा करत राहणार आहे, असे सुप्रियाताई यांनी सांगितले.
आताच मला कुमार भाऊ सांगत होते एका गोष्टीचा उल्लेख करणं महत्त्वाचं आहे की पाण्याचं नियोजन आणि पाण्याचा वापर. आदरणीय पवारसाहेब जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा टेमघरचं त्यांनी धरण बांधलं आणि आज पुण्याला बऱ्यापैकी पाणी त्या टेमघर धरणामुळे होतंय. त्यांची उंची वाढवायचाही प्रस्तावमध्ये दादांनी दिला होता. दादांनी स्वतः अजून नवीन पावण्यातून पाणी असेल, भीमा आस्करचं पाणी असेल, हेही आपल्याकडे आणायचंय. त्यामुळे पाण्याचं नियोजन इथून पुढे आपल्याला सगळ्यांना लोकसंख्या ज्या रीतीने वाढते त्याचा आपल्याला गांभीर्याने विचार करायला लागणार आहे. कारण दर सोमवारी मी जेव्हा मुंबईवरनं पुण्याला येते तेव्हा मला नेहमी भीती वाटते या एरियात येताना, कारण का रोज दर सोमवारी एक नवीन बिल्डिंगचं काम झालेलं असतं आणि ते आमच्याच सहकाऱ्यांच्या बिल्डिंगी असतात. आणि खरंच काळजीची मला भीती एवढीच या भागात वाटते की धनकवडीला वगैरे आपल्याला सगळ्यांना ही शहरात घ्यायला बराचसा उशीर झालाय. मी माननीय मुख्यमंत्र्यांना बरीच पत्र लिहिली आहेत, किती लिहिली आहेत ते सांगितलं असतं पण फार कॅमेरावाले तीच उद्या न्यूज करतील, त्याच्यामुळे बरीच पत्र आणि बराच पाठपुरावा मी केलेला आहे. मागच्याच आठवड्यात पुन्हा एकदा आदरणीय दादा आणि मी सी एम साहेबांना भेटायला गेलो होतो आणि आमची त्यांच्याकडे कळकळीची विनंती आहे ही सतरा ही तेवीस गावं जी आपल्याला पुणे कॉर्पोरेशनमध्ये घ्यायची आहे ती त्यांनी तातडीने घ्यावी, कारण या सगळ्यामध्ये जो प्रॉब्लेम आज डेव्हलपमेंटचा होतोय, एकदा आपली ही सगळी तेवीस गावं जर पुणा कॉर्पोरेशनमध्ये घेतली तर आपल्या भागात जो भकासपणा आता आलेला आहे किंवा ट्रॅफिक असेल, पाणी असेल, रस्त्याचं नियोजन असेल, विजेचं असेल, त्या सगळ्यात आपल्याला काम करायला खूप आपल्याला सहकार्य होईल. त्याच्यामुळे ह्याही मध्ये मी उद्याही माननीय मुख्यमंत्र्यांना मुंबईला जाणार आहे तेव्हा मी वेळ मागितलेली आहे की या तेवीस गावासाठी आपण सगळ्यांनी मिळून आग्रहाची विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना करूया की ही गावं तुम्ही काही करून घेतलीच पाहिजेत पुणा कॉर्पोरेशनमध्ये, त्याच्याशिवाय आपल्याला दुसरा कुठलाही पर्याय आपल्याकडे नाही आहे. मग त्या सगळे चुकीची बांधकामं होतात आणि मग ती चुकीची बांधकामं झाली की मग अडचणी होतात, त्याच्यामुळे ते होण्यापेक्षा त्याच्या आधीच जर कॉर्पोरेशनमध्ये घेतली तर हा प्रश्न आपल्याला बऱ्यापैकी सुटलेला दिसेल. पण जाता जाता एकच गोष्ट आवर्जून आपल्याला सांगू इच्छिते की पाच वर्षापूर्वी पक्षाकडे, साहेबांकडे आणि दादाकडे बघून आपण मोठ्या संख्येने मला मतदान केलं. महाराष्ट्रात एक नंबर आणि देशात तीन नंबर म्हणजे साडेतीन लाख मतांनी मी निवडून या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी मला मिळाली. पाच वर्ष इतकी पटकन जातील असं मलाही वाटलं नव्हतं. पाच वर्षात माझ्या पक्षातल्या सगळ्या सहकाऱ्यांच्यामुळे मला काम करण्याची संधी मिळाली. खडकवासल्यामध्ये फारसा त्रास होत नाही, कारण का कॉर्पोरेटर इतकं चांगलं काम करतात की मला नारळ फोडण्याशिवाय दुसरं काही कामच नसतं. आणि इथले कॉर्पोरेटर लाखामध्ये गप्पा मारत नाही, कोटीमध्येच बोलतात, त्यामुळे त्यांच्याकडे किती पैसे मागितले किती नाही म्हणतच नाहीत मला कधी. मला वाटतं त्यांच्याकडे खाण्याचे का रिझर्व्ह बँक इकडे पुणा कॉर्पोरेशनकडे मला माहिती नाही, पण अतिशय चांगलं काम सगळे माझे हे सहकारी करतात. आपापल्या भागामध्ये रस्ते, वीज, पाणी सगळ्याचा पाठपुरावा. प्रत्येक घरात तुम्ही गेला तर प्रत्येक कॉर्पोरेटरचं प्रत्येक घरात नातं आहे, संबंध आहेत, उठणं बसणं आहे. त्यामुळे या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हा संपूर्ण भाग हा काम करायला मला फार चांगला अनुभव गेल्या पाच वर्षात आला. माझ्याकडून काही चांगली कामही झाली असतील, काही चुकाही झाल्या असतील, कदाचित काही लोकही दुखवले गेले असतील, पण माझ्या पाच वर्षाची आठवणी ही फार चांगल्या आठवणी आहेत, जास्ती लोक जोडली गेले. त्यामुळे मी एवढाच प्रयत्न करत राहीन की जे आपण सगळ्यांनी जो पाठिंबा, जे सहकार्य गेल्या पाच वर्षात मला दिलं, असंच सहकार्य, आशीर्वाद, पाठिंबा आपला माझ्या पुढे राहावा. पण आपलं संपूर्ण पुण्याचं जे तुमचं आणि माझं स्वप्न आहे, शेवटी आपण त्या गावात राहणारे लोक की एक सुंदर, स्वच्छ, हिरवगार आणि सुरक्षित स्वच्छ आज शहर असावं. कारण का आज सुरक्षिततेचाही विषय इतके दिवस आपण कधीही बोलत नव्हतो, पण आता सुरक्षितता हा शहरी भागांमध्ये, देशामध्ये सगळीचकडे गंभीर विषय झालेला आहे. छेडछाड असेल, मंगळसूत्र चोरायचे असेल, या छोट्या मोठ्या कंप्लेंट्स आपल्या पुण्यात आधी कधी येत नव्हत्या, आज त्याही येत आहेत. पण एक सुरक्षित पुणेही असावं याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय. त्याच्यासाठी परवा आर आर पाटील आले होते तेव्हा आबांनी आपल्याला तीन आपल्या भागासाठी तीन नवीन पोलीस स्टेशन्स दिली आहेत. आणि आमच्या परीने सगळं इथे चांगलं व्हावं असे आम्ही सगळे प्रयत्न करत राहतो. अशीच तुमची साथ आमच्या सगळ्यांकडे अशीच राहिली तर मला खात्री आहे की हा संपूर्ण मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय दादांच्या आमच्या सगळ्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्यापणे यशस्वीपणे आपण काम करत राहू. असेच आशीर्वाद सहकार्य असंच राहो. नवीन वर्षाच्या आणि संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देऊन आपल्या सगळ्यांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.